सांगली मिरज रोड विश्रामबाग येथे अतिक्रमणाचा बडगा. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या मुख्य रस्त्यावरील सांगली मिरज रोडवर विश्रामबाग येथे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले होते. ते अतिक्रमण आज मुक्त करण्यासाठी मोहीम चालू होती. त्यामध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात झाले, तरीही अतिक्रमण काढण्याचे काम चालू आहे. काही तरुणांनी खोटी कारणं दिली आहेत म्हणून खोक्यावर जाऊन बसले, तर काही जण रस्त्यावर खेळ मांडला होता. तरीही कारवाई थांबली नाही. यामध्ये मोठा पोलीस फौजफाटा तैनात होता. अतिक्रमण काढतेवेळी महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी, सहाय्यक आयुक्त राहुल रोकडे तसेच उपायुक्त स्मृती पाटील व मोठ्या संख्येने महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते.
बोला. जिसको समझा था हीरो वही निकला लुटेरा, अशी या आयुक्ताची गत झाले. रेल्वेची जागा आहे, रेल्वेच्या नावावर सातबारा आहे. इथं कुठल्याही प्रकारची नशेखोरी नाही. मी स्वतः निमंत्रक आहे भयमुक्त नशामुक्तीचा. इथं कुठल्याही पद्धतीचा काही गैरकारभार नव्हता. केवळ विकासकांना, या बिल्डर लोकांना मदत करायसाठी ही जागा तोडायचं काम चाललंय. यांनी हेरिटेज बिल्डिंग जी 100-200 वर्षापूर्वीची, इथं रेल्वेचं तिकीट काउंटर होतं, इमारत होती आणि सुव्यवस्थित होती. बाजूनी दगडी बांधकाम होतं, अजिबात ती खराब नव्हती. वरती काही पत्रा कौलं थोडी तुटली होती, पण ती जाणीवपूर्वक ह्या लोकांनी केली की ही जागा ह्यांना ताब्यात घ्यायची आहे, रेल्वेची जागा महापालिकेला ताब्यात घ्यायची आहे, म्हणून हे षडयंत्र केलंय ह्या आयुक्ताने. ह्या आयुक्ताला आम्ही सांगलीकरांनी हिरो मांडला होता, पण हा दरोडेखोर आहे हे या ठिकाणी आज कळलं आम्हाला. आता ह्या आयुक्ताला किती दिवस इथं सांगलीत राहतोय बघतो आम्ही.
एसीत बसणारा दरोडेखोर.
दरोडेखोर आहे, दरोडेखोर.